रोहित पवार असो, सुषमा अंधारे असो किंवा आमचे विरोधक इतरही असो, या मंडळींना सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये कावीळ झाला की काय, ज्यामुळं त्यांना सर्व काही पिवळं दिसतंय. महात्मा फुले विद्यापीठानं व्हॉइस ऑफ देवेंद्रजी या राज्यातील नवतरुणांना विकसित महाराष्ट्र मनोबल वाढवण्यासाठी एक चांगली संकल्पना आणि त्या दृष्टीवर स्पर्धा घेतली. त्याला जर रोहित पवार राजकारणाचा रंग देत असतील तर याच्यापेक्षा दुर्दैव कोणतं नाही. मुख्यमंत्र्याच्या नावाने, आणि मुख्यमंत्री हा कुठल्याही पक्षाचा नसतो हे देखील या मंडळींना कळत नाही. माझा त्यांना एक सवाल आहे की आम्ही आज सत्तेत आहोत म्हणून व्यवस्था सर्वत्र दिसते, पण तुम्ही जेव्हा सत्तेमध्ये होता तेव्हा देशात आणि राज्यात वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये तुमचे पंतप्रधान जायचे, केंद्रीय मंत्री जायचे, मुख्यमंत्री जायचे, उपमुख्यमंत्री जायचे. कधी आम्ही यावर आक्षेप घेतला नाही. पण केवळ द्वेषाचं राजकारण करायचं, रोज उठून काहीतरी ट्विट करायचं आणि सामान्य जनतेची दिशाभूल कशी होईल एवढंच बघायचं, एवढाच उद्योग रोहित पवार आणि आमच्या विरोधक.